पुण्यामध्ये फसवणुकींच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होती. अशातच आता पुण्यातून पुन्हा एकदा एक धक्कादायक घटना समोर आली. पुण्यात एका निवृत्त बँक अधिकाऱ्याला 4 कोटींचा गंडा घातल्याची माहिती समोर आली. केंद्रीय गृहमंत्र्यांशी संपर्क आणि गोपनीय मशीनच्या बदल्यात 38 कोटींचे बक्षीस असे सांगत पुण्यातील बँक अधिकाऱ्याला कोटीचा गंडा घालण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी 5 जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून आर्थिक गुन्हे शाखा याचा तपास करत आहे. फिर्यादी 53 वर्षीय निवृत्त बँक अधिकारी असून त्यांनी पर्वती पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल केली होती. त्यांच्या तक्रारीनुसार त्यांच्याच नातेवाईकांनी हा बनाव तयार केला होता. आरोपींनी रॉ अर्थात भारताच्या गुप्तचर संस्थेत काम करणाऱ्या व्यक्तीचा हवाला देत एक बनावट मिशनचं नाट्य उभं केलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी यांच्या मेहुण्याने त्यांचा विश्वास संपादन करत सांगितलं की एक अत्यंत गोपनीय मिशन पूर्ण करण्यात आलं असून त्यासाठी 38 कोटींचं बक्षीस मिळणार आहे. मात्र ते बक्षीस मिळवण्यासाठी काही प्रक्रिया पूर्ण करावी लागेल, जसं की वकिलांची फी, वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटवस्तू आणि इतर खर्च. या सगळ्या गोष्टींवर विश्वास बसावा म्हणून आरोपींनी केंद्रीय गृहमंत्र्यांशी कॉन्फरन्स कॉल केल्याचं भासवत एक बनावट संवादही केला. हे सर्व इतकं खऱ्यासारखं वाटलं की फिर्यादी यांनी 2019 पासून 2023 पर्यंत टप्प्याटप्प्याने एकूण 4 कोटी रुपये आरोपींच्या विविध खात्यांमध्ये ट्रान्सफर केले. काही वर्षानंतरही बक्षीस मिळालं नाही किंवा कोणतीही अधिकृत प्रक्रिया पुढे न गेल्याचं लक्षात आल्यानंतर फिर्यादी यांना शंका आली आणि त्यानंतर त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली. मात्र पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करत असताना हे संपूर्ण प्रकरण फसवणुकीचं असल्याचं आता पोलिसांकडून उघड करण्यात आले.